यार लेस गरीब घरात जन्म झाला वाटत याच्याकडे डायपर बी पैसे नाहीये म्हणून बा तिकून गेले माझ्या खराब लुगड्याचे देवा टाटा अंबानीच्या घरात असतात काय करू एला? बा हे पाय दादे आली तू दाद चालून दाखव मला चालून अरे नाही चालत मला अजून कशाला बळजबरी करू राहिले गिली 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 गेली गेली गिली गिली गेली पागा रे करते गिली गिली गेली गिली गिली गेली आलेले लेरागे तुम्हाला अशी लोकायचा पण लहान पलडू म्हणून काही करता येत नाही काही आला होत्या इकडे का टिपका लावते त्याच्या गालावर मग नजर होणार कोणाची अव माय मला कुठे नजर उरायली इतक्या चांगला दिसतो का मी तुमच्या दोघांच्या खराब तोंडाची बेरीज करून व्हायली मी चला याला जस झोपू घालते हा हे पटलं बो आपल्याला कावाची झोपी आले य ग य गाई बा झोपी जाई अय गोट्या झोपला का झोपला <laughs> <laughs> होता का, जोप का? का मला? मला तू नाही कोमात गेल तू झोपतो अड कुत्र्या मला मी काही खेळ नाही का महिश आहे तू महिसारीत लोणारी महिस आई <laughs> शकून शकुंतला गोट्याला काजळ लावलं <laughs> लावा मग डोळ्यात काजळ लावा तोंडावर काजळ लावा डक करून टाका मग तोंड डुकराच्या पिल्ल्यावर